सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती आणि इतर भरतीसाठी आपण योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोच करत असतोय. गेले 3 दिवस झालं तब्येत पूर्णपणे डाऊन होती, सो तुमच्यापर्यंत पोहोचता आला नाही. पण आता अतिशय महत्त्वाचे विषय जे आहेत, जे 2-3 दिवसामध्ये जे काही अपडेट होत्या त्यात तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आता करणार आहोत. पण गेल्या 2-3 दिवसामध्ये असे काही विषय झालेले नाही जो भरतीच्या रिलेटेड एखादी न्यूज असेल किंवा एखादी अंतर्गत हालचाल असेल, तर काही काही झालेलं नाही. तरीसुद्धा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की पोलीस भरती 2025साठी गेम चेंजर ठरणाऱ्या गोष्टीवरती थोडंफार मार्गदर्शन असणार आहे. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ शेवटून बघतील किंवा जे पाहतील आणि त्या पद्धतीने बिहेव करतील त्या मुलांची वर्दी फिक्स असणार हे मात्र नक्कीच. सो व्हिडिओ पहिला शेवटून बघायचा आणि त्या पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि त्याच पद्धतीनं अजूनही सांगतोय, टेलिग्रामचा एक नवीन चॅनल आहे आपला, पोलीस भरती 2025साठी नवीन टेलिग्राम चॅनल ग्रुप ओपन केलेला आहे. तिथं सगळी JR असेल, परिपत्रक असतील, बिनतारी संदेश असतील किंवा इन्फॉर्मेशन असेल तुमच्यापर्यंत फ्री ऑफ कॉस्टमध्ये पोहोचत असते. ही जर लिंक तुम्हाला हवी असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 मध्ये सुद्धा आपण पूर्णपणे मार्गदर्शन केलेलं होतं, 21ला सुद्धा मार्गदर्शन केलेलं होतं, आता 2025 सुद्धा करणार आहे. सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात अपडेट परफेक्ट ठरलेला महाराष्ट्रातला एकमेव चॅनल आहे. सो दिवस रात्र ह्याच गोष्टींमध्ये आम्ही बिझी असतोय. एक प्रशिक्षक म्हणून सांगतोय, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हाच विषय असतोय की मुलांना सेट कसं करणं, त्यांच्याकडून वर्कआउट प्लॅन कसं करून घेणं किंवा पुढच्या 2 महिन्यामध्ये कसं करून घेणं, किंवा आजच सांगतोय की उद्या सकाळी 6 वाजता एक फिजिकल आहे, तर ते स्टेटस लावून आधीच मी निकाल घोषित केला की उद्या आपली मुलं, आमची मुली ग्राउंड मारणार आहेत. उद्या सकाळी तुम्हाला निकाल दाखवतो SSC GDचा, सेंट्रल गव्हर्नमेंटचा. सलग 5वा निकाल लावत आलोय या 25 ते 30 दिवसामध्ये सेंट्रलचे, ते पण लक्षात ठेवायचं. तो प्रॉपर नियोजन सगळा विषय असतोय. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी कोणकोणते विषय गेम चेंजर ठरणार आहेत लक्षात ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे आरक्षणाचा विषय. गेल्या वेळी भरतीमध्ये जर बघितलं 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये SEBC आणि EWSचा मॅटर झालेला होता. बरोबर त्या ज्यावेळी अर्ज भरायला सुरुवात झाली त्याच्या तोंडावरतीच हा विषय सगळा सुरू झाला. आणि मग काही मुलांनी टोकनवरती फॉर्म भरले, काही जणांना मिळालं नाही, काही जणांचं वांदे झाले, काही जण ओपनमधून गेले आणि मग सगळं अवघड होऊन बसलं. सो याच पद्धतीने आता सुद्धा सेम मॅटर झालाय. आत्ताही पोलीस भरती पडण्याच्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि ह्याच टप्प्यावरती आरक्षणाचा विषय झाला, जसं गेल्या वेळी पण झालेला होता आणि आता पण झालेला आहे. तुम्ही जर पाठीमागचा जर डिसएडव्हान्टेज जर बघितला 2022-23च्या पोलीस भरतीतला, आता सुद्धा मुंबईची काही सेंटरमधले सिलेक्शन होऊन 2-2, 3-3 महिने ट्रेनिंग सुरू आहे आणि अचानक जाऊन जर डिपार्टमेंटमधील लोक जर त्या मुला मुलींना घेऊन येत असतील आणि त्यांना डिस्क्वालिफाय करायला सांगत असतील, तर मग काय म्हणायचं याला? सो एवढी मोठी तफावत ह्या आरक्षणामधून सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हा डिसएडव्हान्टेज आहे. सेम या भरतीच्या टप्प्यावरती सुद्धा आरक्षणाचा चर्चेचा विषय झाला आहे आणि याच्यामध्ये मग OBC, EWS आणि SEBC या तीन कास्ट जर पकडायला गेलं तर जवळजवळ 30 ते 40% जागा येत आहेत. एकूण पोलीस भरतीच्या 30 ते 40% जागा येत आहेत आणि सेम मॅटर इथं झालेला लक्षात ठेवा. सो आरक्षणावरती सुद्धा खूप मोठा गेम चेंजर होणार आहे. आता याच्यामध्ये मुलांचे प्रश्न पडलेत की मग सर OBC काढू की SEBC काढू की EWS काढू की काय करू, हा एक विषय झालाय. आणि मग ज्यांचं काहीच नाही, ज्यांना भीती वाटायला लागले की काय जर झालं तर आम्हाला डिस्क्वालिफाय करतात तर आम्ही ओपनमध्ये जाऊ का, हा एक विषय, हा एक तिढा आता तयार झालाय. ह्याच्यावरती पुढचा व्हिडिओ असणार आहे की सद्यस्थितीला पाठीमागे काय घोळ झालेला होता आणि सद्यस्थितीला मुलांनी करायला काय पाहिजे, हा एक विषय आहे. सो गेम चेंजर मधला पहिला विषय आहे तो म्हणजे हा मराठा आरक्षणाचा विषय आणि कास्ट सर्टिफिकेट अजून सुद्धा परफेक्ट झालेलं नाही की हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल किंवा कोल्हापूर संस्थांचा सुद्धा सापडलेला आहे, त्याच्यावरती सुद्धा विषय चालू झाला आहे. अशा पद्धतीनं मग डे बाय डे लेट होत गेला की मग सगळा गोंधळ होऊन गेला. मुलांची मेंटॅलिटी राहत नाही, कारण की रात्रोरात्र अभ्यास करून दिवसभर प्रॅक्टिस वगैरे सगळं शेड्यूल करून काही लोक, काही मुलं कामाला पण जातात, सगळ्यांची परिस्थिती सारखीच नाही आहे. आणि याच्यामध्ये जे गोरगरीब घराण्यातली जी मुलं आहेत तीच प्रयत्न करतात, याचा जरासुद्धा विचार सरकार नाही आहे. सो अशा पद्धतीनं हा जो तिढा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि मग जोपर्यंत हा विषय होत नाही तोपर्यंत भरतीचे मॅटर सुद्धा थांबू शकतात, हा एक विषय आहे. आणि त्याच पद्धतीनं मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, हा एक विषय आहे. गेम चेंजर 2 दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, कारण की गेले खूप काही वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि मग जे की हायकोर्टानं सुद्धा आदेश दिलेले होते की सरकारला तुम्ही कधी घेणार आहात त्याचं टेंटेटिव्ह टाइम टेबल तुम्हाला घोषित करायचं आहे. मग सरकारला 4 आठवडे दिलेले होते आणि मग 4 आठवड्याने त्यांनी टाइम टेबल पण दिलं की आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये असं करणार आहोत, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत सगळ्या गोष्टी करणार आहोत, जानेवारीपर्यंत आम्ही निकाल लावणार आहोत. मग आता आचारसंहिता आली, मग आचारसंहितेमध्ये निवडणुका घेता येतात का, सॉरी भरती पाडता येते का, निकाल लावता येतात का, जॉईनिंग देता येते का, पेपर घेता येते का, फिजिकल घेता येते का, हा विषय सगळ्या लक्षात ठेवा. सो आदर्श आचारसंहिता त्याच्यावरती एक प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ मी पाठीमागे पण दिलेला होता आणि आता पण तुम्हाला देणार आहे. आणि सगळ्यात पहिला महाराष्ट्रामध्ये आपण ही स्थानिक स्वराज्य संस्थांची माहिती तुमच्यापर्यंत आदर्श आचारसंहिता सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती. सो परत एकदा 2 महिन्यानंतर तुमच्यापर्यंत हा विषय घेऊन येतोय. सो दुसरा विषय खूप महत्त्वाचा आहे की जर मराठा आरक्षणाचा विषय जर असाच जर होरपळत राहिला तर मग भरती पुढे जाऊ शकते आणि त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या तर ऑक्टोबर महिना आला तर मग हा सगळा गोंधळ परत झाला म्हणून समजायचं. आणि मग पहिल्या दिवसापासून सरकार जे सांगत होतं अगोदरपासून की 15 ऑक्टोबर नंतर आम्ही भरती पाडणार आहोत, सो अशा पद्धतीने काहीतरी प्रोसेस होण्याची पॉसिबिलिटी आहे. तरी सुद्धा हे दोन घटक जे महत्त्वाचे आहेत ज्याच्यावरती गेम चेंजर होणार आहे, ही भरती गेम चेंजर होणार आहे, कारण की मुलांची मेंटॅलिटी राहत नाही, अभ्यासाचा फ्लो राहत नाही, ग्राउंडचं प्रॅक्टिस जे आहे त्याच्यामध्ये कंटिन्युटी सातत्य राहत नाही आणि सातत्य नावाची गोष्टच तुम्हाला जिंकवत असते, सातत्य नावाची गोष्टच तुम्हाला तुमच्या वर्दीपर्यंत घेऊन जात असते. सो अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आहेत ना, त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, ज्या आता सध्या चर्चेला आहेत आणि बरोबर पोलीस भरतीच्या तोंडावरतीच येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्याच्यावरतीच मग ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यानंतर पुढचा विषय तो म्हणजे वयवाढीचा विषय सगळ्यात महत्त्वाचा. ज्या मुलांमुळे वयवाढ भेटली त्या मुलं, तीच मुलं 3-3 वर्ष वयवाढ, 2-2, 2.5-2.5 वर्ष निघून गेलेत बिचारी. ज्या सरकारने सांगितलं तेच सरकार हे आहे, आता जे आहे तेच सरकार त्यावेळेस आहे, तीच लोक आहेत, फक्त खुर्ची वर खाली झाले, बाकी काय नाही आहे. ह्याचं पद त्याला, त्याचं पद ह्याला गेलंय. त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे गृहराज्यमंत्री होते आणि आताही सुद्धा गृहराज्यमंत्री आहेत. सो त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या दिल्लीला जायच्या अगोदर, पाठीमागच्या विधानसभेच्या अगोदर, लक्षात ठेवा, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की या मुलांना आम्ही एक वेळची संधी देऊन आम्ही भरती करणार आहोत. सो एक वेळची संधी म्हणून तुम्ही दिलाय, पण आता ती मुलं 2.5 वर्ष, 2 वर्ष, 3-3 वर्ष वयवाढीमध्ये गेलेली आहेत. पण आता तुम्ही म्हणताय की एक वर्ष किंवा एक वेळची विशेष बाब म्हणून संधी, अजून ह्या प्रश्न सुटलेला नाही आहे आणि मग ह्या मुलांचं खूप मोठं नुकसान आहे. महाराष्ट्रामध्ये अशी 50-60 हजार मुलं 100% आहेत ज्यांचं एज 1.5 वर्ष, 2 वर्ष, 2 महिने, 3 महिने हे ह्या भरती लेट पडल्यामुळं पुढं चाललंय. आणि मग 100% त्यांनी दावा करू शकतात की आमचं वय एवढं होतं, एवढ्या एवढ्या वर्षामध्ये एवढ्या एवढ्या भरत्या पडायला पाहिजेत, पण त्या झालेल्या नाही आहेत. पण अशा सगळ्या गोष्टी आहेत. एक पद बघायला गेलं तर 6 महिन्याच्या अवधीमध्ये तुम्हाला भरायला पाहिजे, पण तुम्ही एक पोस्ट भरायला सुद्धा 2-3, 3-3 वर्ष घालवताय, म्हणजे काय म्हणायचं याला? सो ह्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आणि वयवाढीचा विषय सुद्धा अजून पूर्ण झालेला नाही आहे. पण सरकारला विनंती आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की कमीत कमी 2-3 वर्ष वयवाढ देऊन एक शेवटची संधी म्हणून द्या, ह्याच्यानंतर तो विषय क्लोज करून टाका. कारण मान्य आहे आम्हाला, कोविड नंतर तुम्ही पाठीमागेही संधी दिलेला होता, आताही तुम्ही संधी द्यायला पाहिजे, कारण की भरत्या ह्या लेट लेट होत चालल्यात, परिणामी मुलांचे एज बार व्हायला लागलेत आणि मग मुलं रस्त्यावर आलेत, बेरोजगार वाढायला लागलेत. 13.5%वरून तो 14%, 15% वाढत का चाललाय? मग हे देशातलं झालं, मग महाराष्ट्रामध्ये किती आहे, मग शहरी किती आहे, ग्रामीण किती आहे, हा एक विषय येतोय. सो अशा पद्धतीनं बेरोजगारीचा दर वाढण्याचं प्रमाण हे ह्याच्या कारणामुळे झालेलं आहे. 2.5-3-3 लाख पदे रिक्त असताना सुद्धा अजून भरत्या होत नाहीत. सो ह्याला कारणीभूत इथली सिस्टीम आहे, लक्षात ठेवायचं. सो हा तिसरा मुद्दा झाला की वयवाढीचा विषय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत भरतीला सुद्धा प्रॉब्लेम येणार. आणि चौथा अजून एक आहे उंचीचा एक विषय आहे. ST category असेल आणि आदिवासी विकास विभागातील किंवा आदिवासी विभागातील मुलांना त्यांच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी हाईटचा एक मॅटर झालेला होता, त्यांनी सूट देण्याचा प्रयत्न केलाय, पण ते अजून तरतुदीमध्ये वगैरे समावेश झालेला नाहीये. अजून त्याच्यावरती परिपत्रक GR वगैरे जास्त करून यायला नाहीत आणि मग महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियमामध्ये अजून काही चेंजेस झालेले नाहीयेत. सो अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. जे मगापासून मी 4 ते 5 मुद्दे बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टी पहिला क्लिअर करूनच भरती पाडायला पाहिजे. नसेल तर परत जाऊन परत स्टे लागणार, मग पुढे महिने, 2 महिने, 3 महिने जाणार आणि मग अशामध्ये परत मुलांची मेंटॅलिटी बदलणार आणि मग मुलांना 40चं ग्राउंड 38 होईल, 38चं 42 होईल किंवा वाढेल किंवा कमी होईल. जो स्ट्रॉंग राहील याही परिस्थितीमध्ये तो जिंकणार.
जो मेंटॅलिटी अनबॅलन्स होईल त्यांचा 38चं ग्राउंड 36 येईल, 32 येईल, 30 येईल. सो असा विषय झालेला आहे. मुलांची मेंटॅलिटी चेंज झाली. आरक्षणाच्या अगोदर ज्यावेळी विषय होता की सप्टेंबर महिन्यामध्ये ॲड पडणार, हा एक विषय होता. त्यावेळी मुलं सगळी ग्राउंडवर आलीत एक 10-12 दिवस आणि परत आरक्षणाचा विषय मुद्दा पेटला आणि मग हे गॅझेट ते गॅझेट, 2 महिने मुदतवाढ त्या वंशावळीसाठी वगैरे वगैरे, तर मग परत मुलं शांत झाली, परत ग्राउंड ओसड पडलं. सो असं मग धरपकड करून वर्दी भेटत नसते. या गोष्टी होतच राहतात. गेल्या वेळी झालेला होता आरक्षणाचा विषय, आताही झालेला आहे, ह्याच्या पुढेही होत राहील. मग सिलेक्शन होऊन सुद्धा आपण शुअरशॉट नसतो, कारण की त्यांनी अगोदरच तुम्हाला नियुक्ती देत असताना ही फायनल नियुक्ती नाही म्हणून दिलेली असते. निवडीच्या कोणत्याही टप्प्यावरती तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्याचा अधिकार हा डिपार्टमेंटला आहे म्हणून त्यांनी आधी सांगितलेलं असतं. सो आपण ते येस म्हणतो आणि आपण तिथं लॉकअपमध्ये जातो. सो अशा पद्धतीनं जवळजवळ 50-60 मुलांना ही डिस्क्वालिफिकेशनची कुऱ्हाड बसलेली आहे. अतिशय वाईट परिस्थिती या मुलांवरती आलेली आहे. आता मुलं ती कशी उभा राहणार बिचारी, तुम्हीच विचार करा की वर्दी शिवली, गुलाल लावला, बॅनर लावला, मिरवणुका काढल्या, ट्रेनिंग झालं 2-3 महिन्याचं आणि 5-6 महिन्यामध्ये विषय संपला असता त्यांचा. त्याच मुलांना परत घेऊन आल्यानंतर किती वाईट परिस्थिती त्या मुलांवरती किंबहुना त्यांच्या त्या पालकांवरती किंवा त्या कुटुंबावरती आले असेल, विचार करू शकताय. सो अशा पद्धतीनं हे जे मगापासून 4-5 घटक सांगितले ह्या पोलीस भरतीमध्ये गेम चेंजर ठरणार, लक्षात ठेवायचं. आता ह्या परिस्थितीमध्ये करायचं काय सर, हा एक तुमचा विषय असणार आहे. सो जे आपल्याला मानतात त्यांना विनंती करतोय की पाठीमागापासून सांगतोय, गेली 2 महिने झाला नवीन पोलीस भरतीवरती बोलतोय, सगळ्यात जास्त कोचिंग किंवा गायडन्स या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत करतोय. सो जे आपल्याला मानतात त्या मुलांना मी आधीच सांगितलंय की इकडं तिकडं अनबॅलन्स होऊ नका, इकडचे अपडेट तिकडचे अपडेट, असं झालंय तसं झालंय, आता होणार नाही, जानेवारीला जाणार फेब्रुवारीला जाणार असं म्हणत बसू नका. जाईल ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर 3 महिने आहेत ना, 3 महिन्यामध्ये ग्राउंड किती पूर्ण करायचं तुम्हाला सांगा. तर 3 महिन्यामध्ये मला 42चं ग्राउंड पाहिजे सर, 44चं ग्राउंड पाहिजे सर. मग प्लॅनिंग सेट करा, मोहीम आखा आणि फत्ते करा. अशा पद्धतीनं सेम रेशो सांगितला पाठीमागं, फिजिकलचा लिकेचा रेशो सांगितलाय, एकाच दोन प्रमाणात रेशो आहे. सो अशा पद्धतीनं मग तयारी करत असताना ग्राउंड आणि फिजिकलचं जे काही ग्राउंड आणि लेखीचा विषय आहे तुम्हाला तो बॅलन्स करता आला पाहिजे आणि तरच या गोष्टी विदिन 3 मंथ्स रिमेनिंग जे काय असतील तर तिथं तुम्हाला पॉसिबिलिटी आहे वर्दी भेटण्याचा. नसेल तर मग पुढं पुढं गेली आळस आला, पुढं पुढे गेली आळस आला, जे पाठीमागं चुका केलेल्या त्याच चुका परत करा आणि परत वेटिंगला पडा किंवा फिजिकलमधून बाहेर पडा आणि मग पुढची भरती लक्षात ठेवा, 7 आणि 8 हजारची भरती असणार आहे. एवढे वाईट दिवस येणार आहेत पोरांवरती, लक्षात ठेवा. नशिबानं 15,631 जागा या पडलेल्या आहेत, प्लस GR आलेला SRPFचा चालकचा ऑफिशियल, त्या जर सगळ्या गटाचे पकडून 200-300 जागा जर झाल्या तरी सुद्धा 15,800-900 जागा जातात, म्हणजे जवळजवळ 16,000 वरती भरती गेली.
जरा कमी लक्षात ठेवायचं. अजूनही SRPF पदोन्नती 1505 जागा त्याही पेंडिंग आहेत, त्या पण जर ॲड केल्या तरीसुद्धा 17,000पर्यंत जागा जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं. एवढी मोठी संधी ह्या 3 महिन्यामध्ये आहे तुम्हाला. 3 महिन्यामध्ये 30 वर्षाची जर नोकरी, वर्दी, रुबाब सगळ्या गोष्टी मिळत असतील, आयुष्य बदलणाऱ्या गोष्टी असतील, तर 3 महिने तुम्ही इकडे तिकडे जाऊच नका, बघूच नका. दिवस रात्र फक्त स्वतःला झोकून द्या. एक दिवस तुमचा असेल 3 महिन्यानंतर, लक्षात ठेवा. परत तो इतिहास कुणीच पुसणार नाही, हे मात्र नक्की आहे. सो अतिशय महत्त्वाच्या 3-4 गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत की सर कशा पद्धतीने काय काय गोष्टी असणार आहेत, तर तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोच झाल्या आहेत. पुढचे व्हिडिओ हे महत्त्वाचे असतील. आदर्श आचारसंहितेचे रूल्स कशा पद्धतीने असणार आहेत, आचारसंहिता कधी लागणार आहे किंवा पाठीमागचं टाइम टेबल कसं होतं आणि मग काही गोष्टी ज्या अजूनही पोरांपर्यंत पोहोचल्या नाही ते पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो अजून एक अनाउन्समेंट करतोय. ही माहिती आवडली असेल मगाशी तर एक काम करा, हक्कानं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. कारण की ही सगळी गोष्ट काही एक दिवसाची नाही आहे. हे पाठीमागच्या 4-5 महिन्याच्या सगळे अपडेट आहेत त्या डोक्यामध्ये ठेवून दिवस रात्र नवीन अपडेट काय येते ते पकडत प्लस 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 करत जाऊन आणि मग पॉसिबिलिटी काय होणार आहे, मग काय होणार आहे, त्या गोष्टी सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहे. आता गोष्ट खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्रामध्ये आपण 4500ची PDF अगोदर दिलेली होती, त्यासोबत अजून एक सगळ्यात मोठी PDF 10,000+ प्रश्नसंच असलेली PDF या 2 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मॅथ्स रिजनिंग नव्हतं, ते मॅथ्स रिजनिंग सुद्धा आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि एकदम मोठी PDF 10,000+ जवळजवळ 11,000 ते 12,000 प्रश्नांची PDF आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. सो ही जी PDF आहे यातले कमीत कमी 50% प्रश्न हे असणार, 50 ते 60 प्रश्न हे 100% पेपरला असणार, अशी PDF तयार केली आहे. सगळ्यात आगळी वेगळी अतिसंभाव्य प्रश्न असलेली PDF आपण तयार केले. लवकरच आपली PDF या 2 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत येते. तर त्याची ऑफिशियल अनाउन्समेंट नंतर करेन. ज्यांना ज्यांना अगोदर हवे असेल त्यांनी एक काम करायला लागते, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा फक्त की 10,000+ प्रश्नसंच असलेली PDF आम्हाला हवे आहे, तुम्हाला लवकरात लवकर पोस्ट करण्याचं काम आपण करणार आहोत. सो उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशीपर्यंत ही PDF तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम करणार आहे. सो अतिसंभाव्य प्रश्न लक्षात ठेवा, 50% प्लस प्रश्न ह्यातले असणार आहेत. सो ज्यांना हवे असेल त्यांनी प्लस पटकन जाऊन ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. सो माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक व्ह्यू सगळंच तुमच्या हातात आहे, सगळं तुम्ही आहात, तुमच्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आजारी असून पण तुमच्यासमोर प्रेझेंट झालेलो आहे. सो 100% आज संध्याकाळी पण रिकव्हरी करून उद्या सकाळपासून जोमानं तुमच्यापर्यंत येणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.